नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आज आपण वेळेच्या थोडंसं आधी आलोय, कारण की मुद्दा असा आहे की राज्यातील शहाण्णव लाख शेतकरी खातेदार जे सोयाबीन कापूस उत्पादक आहेत ते मागच्या काही दिवसापासून, जवळपास दोन महिन्यापासून सोयाबीन कापूस अनुदान प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचं राज्य सरकारनं मान्य केलेलं आहे, घोषणा केलेली आहे, निर्णय घेतला आहे. पण ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होईल याची वाट पाहत होते आणि त्याच्यावरती राज्य सरकारकडून, कृषी विभागाकडून, कृषी मंत्र्यांकडून तारीख पर तारीख असा खेळ चाललेला होता. शेवटी एकोणतीस सप्टेंबर रोजी मुंबईतील कृषी वित पुरस्कार वितरण सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचं वितरण करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. पण कालच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात सुद्धा याचं हे अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती काही जमा करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांना परत एकदा असं वाटत होतं की अजून एक तारीख नवीन सरकारकडून दिली जाते का? तर कालच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी कालच्याच भाषणात स्पष्टपणे सांगितलं होतं की राज्यातील शहाण्णव लाख सोयाबीन कापूस उत्पादकांपैकी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचं आधार ई के वाय सी असेल किंवा आधारचं sammati patra असेल किंवा त्या संबंधीचे जे काही कागदपत्र आहेत ती राज्य सरकारला प्राप्त झालेली आहेत. त्यापैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोमवारी म्हणजेच तीस सप्टेंबर रोजी जमा करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे आज सकाळपासून बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला असंही विचारलं होतं की अनुदान काल पण घोषणा झाली आहे, आधी पण ही घोषणा झालेली होती, राज्य सरकार आता तरी अनुदान जमा करतंय की नाही, का परत एकदा तारीख पे तारीख पुढे याची तारीख वाढेल का? कालच्या कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यात या अनुदानाचं वाटप करण्यात आलं नाही, कारण की तिथे थोडासा राडा झाला. राडा होण्याचं कारण असं होतं की राज्यपाल राज्यपालांच्या हस्ते हे पुरस्कार जे काही शेतकरी आहेत किंवा कृषी पुरस्कार आहे ज्यांचं वितरण करण्यात येणार होतं पुरस्कार त्यांना, तर त्यांना ते वितरण राज्यपालांच्या हस्ते होणार नाही, त्याच्यामुळे थोडासा गोंधळ तिथं निर्माण झाला होता. आणि त्यामुळे हे सोयाबीन कापूस अनुदान एकतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार होतं, पण काल त्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोनही दोघेही अनुपस्थित होते, काही कारणांमुळे होते असं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असं सांगितलं होतं. त्यानंतर मग अर्थमंत्री अजित पवारांनी स्वतः त्यांच्या भाषणात असं सांगितलं होतं की पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान उद्या जमा होणार आहे. तर यातलाच एक महत्त्वाचा अपडेट असं आहे की हे जे काही अनुदान आहे याचं ई शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते आज मंत्रिमंडळ बैठकीत सकाळी साधारणतः बारा साडे अकरा बाराच्या दरम्यान करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही पात्र शेतकरी आहेत ज्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाच हजार रुपये प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता यातले लाभार्थी किती आहेत पहिल्या टप्प्यात? काल आता पासष्ट लाख शेतकऱ्यांना अनुदान जमा होईल उद्यापासूनच असं सांगितलं होतं, पण आज जी काही माहिती आपल्याकडे आलेली आहे, जी आकडेवारी आहे, जी राज्य सरकारनंच दिलेली आहे अधिकृतपणे, ती अशी आहे की पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यामध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात येणार आहेत. आता पहिला टप्पा हा पासष्ट लाखांचा असेल, पासष्ट लाख शेतकरी याच्यासाठी पात्र ठरतील आणि पात्र म्हणजे त्यांच्या खात बँक खात्यावरती त्यांच्या जमा होतील पैसे असं वाटत होतं. पण पहिल्या टप्प्यात म्हणजे आज आजपासून साधारणतः एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यामध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात येणार आहेत. या अनुदानाबद्दल शेतकरी बऱ्याच दिवसाची वाट बघत होते की अनुदान कधी जमा होणार आहे. तारीख पे तारीखचा खेळ चाललेला होता. राज्य सरकारकडून प्रत्येक वेळेस तारीख एक वेगळी दिली जात होती, पण तसं काही घडत नव्हतं. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी संतापही व्यक्त केला होता. पण शेवटी आता हे अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता याबद्दलचं जे काही प्रत्येक अपडेट असेल, म्हणजे अनुदान आता एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार आहे, पुढचं जे काही अपडेट असेल, पुढच्या टप्प्यात किती शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे किंवा अजून काही बदल होत आहेत का याच्यात, हे सगळं जे काही असेल याच्याबद्दल मी तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. की आता अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेत का, दिवसभरात होतील तर ते झालेत का, तर त्या त्यावेळेस झाले तर तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर हे होतं सोयाबीन कापूस अनुदानाच्या बाबतचं एक महत्त्वाचं अपडेट.